C Marathi, चर्चाही होणारच.
शिरोळ तालुक्यातील बावन्न ग्रामपंचायतीच्या दोन हजार पंचवीस तीस या पंचवार्षिक निवडणुकीच्या सरपंच पदासाठी तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी नव्याने आरक्षण सोडत जाहीर केले. यामध्ये बावन्न ग्रामपंचायतपैकी सव्वीस महिला, सव्वीस पुरुष असे आरक्षण जाहीर झालं. यात सर्वसाधारण तेरा, सर्वसाधारण महिला तेरा, अनुसूचित जाती पाच, अनुसूचित जाती महिला पाच, नागरिकांचा मागास प्रवर्ग सात, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सात, अनुसूचित जमाती एक, अनुसूचित जमाती महिला एक असं आरक्षित झालं. काही गावात बदल झाल्यानं नागरिकांच्या मध्ये काही खुशी काही गम असं वातावरण पाहायला मिळालं. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानं शिरोळ तालुक्यातील सन दोन हजार पंचवीस ते तीस या कालावधीसाठी ग्रामपंचायत निहाय सरपंच पदाची नव्यानं सोडत प्रक्रिया सोमवारी तहसील कार्यालयाच्या सभागृहात पार पडली. प्रथम तहसीलदार हेळकर यांनी गावनिहाय मतदान व आरक्षणाची प्रक्रिया याची माहिती असणारी डिजिटल स्क्रीनवर माहिती दिली. प्रारंभी अनुसूचित जाती आरक्षण सोडत झालं. यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून आजअखेर अनुसूचित जातीसाठी अर्जुनवाड, टाकवडे, शिरटी, आकिवाड, शिवनाकवाडी, अनुसूचित जाती महिला उदगाव, अब्दुललाट, राजा राजापूरवाडी, बुबनाळ, लाटवाडी हे गाव आरक्षित झाले. अनुसूचित जमातीसाठी पंच्याण्णव पासून आरक्षण न पडलेला आगर, टाकळीवाडी या दोन गावापैकी अनुसूचित जमाती महिला टाकळीवाडी हे गाव चिठ्ठीद्वारे काढण्यात आलं, तर अनुसूचित जमातीसाठी आगर आरक्षित झालं. त्यानंतर नागरिकांचे मागास प्रवर्ग आरक्षणात उमळवाड, जैनापूर, हेरवाड, राजापूर, खिद्रापूर, तेरवाड, संभाजीपूर, तर नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला यड्राव, औरवाड, बस्तवाड, आलास, दत्तवाड, नवेदानवाड, घालवाड हे आरक्षण पडलंय. तर खुला सर्वसाधारण प्रवर्ग महिलामध्ये कवटीसार, कोतळी, तमदलगे, कोंडिगिरी, नांदणी, हरोली, जांभळी, कनवाड, शिरडोन, शिरदवाड, गणेशवाडी, शेडशाळ, चिंचवाड, तर सर्वसाधारणमध्ये दानोळी, निमशिरगाव, चिपरी, धरणगुत्ती, कुटवाड, हसूर, नोरसेवाडी, कवटीगुलन, गौरवाड, मजरेवाडी, घोसरवाड, टाकळी, जुने दानवाड हे आरक्षण जाहीर झालं. यावेळी काही जण शंका उपस्थित केल्या, मात्र त्यांचं निरसन तहसीलदार हेळकर यांनी केलं. पूर्वीच्या आरक्षण व नव्याने तहसीलदार हेळकर यांनी केलं. पूर्वीच्या आरक्षण व नव्याने जाहीर झालेल्या आरक्षणामध्ये काही ठिकाणी बदल झाल्यानं काही नागरिकांच्या मध्ये नाराजी तर काही ठिकाणी आनंदाचं वातावरण होतं.